पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचे निधन झाले आहे. ते 93 वर्षांचे होते. त्यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. मागील महिन्यातच त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. सोलापूरला राहत्या घरी त्यांचे निधन झाले आहे. चितमपल्ली यांचा जन्म 1932 साली झाला होता. 30 एप्रिल 2025 रोजी राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. काही दिवसापासून त्यांची प्रकृती खालावली होती. ज्येष्ठ लेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीशास्त्रज्ञ आणि वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार नुकताच जाहीर झाला होता. सोलापूरच्या गिरणी कामगारांच्या घरात जन्मलेल्या चितमपल्ली यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखले जात होते. वनाधिकारी म्हणून सरकारी नोकरी करतच त्यांनी वन, वन्यजीव आणि पक्षीशास्त्र या विषयांवर स्वतःला वाहून घेतलं होतं. त्याचबरोबर त्यांनी वेगवेगळी साहित्य निर्मितीही केली आहे. अशा एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचा सन्मान पद्म पुरस्कारानं नुकताच करण्यात आला होता. मारुती चितमपल्ली यांनी सोलापूरच्या TM Pore school आणि नॉर्थकोट टेक्निकल हायस्कूलमधून शालेय शिक्षण आणि दयानंद महाविद्यालयातून उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर पुढील व्यावसायिक शिक्षण त्यांनी स्टेट फॉरेस्ट कॉलेज कोइंबतूर आणि बंगळुरू, दिल्ली, कान्हा राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेश, डेहराडून येथील संस्थांमधून घेतले. त्याचबरोबर त्यांनी संस्कृत, जर्मन आणि रशियन भाषांचाही अभ्यास केला आहे. राज्य सरकारच्या वन विभागात 30 वर्ष त्यांनी नोकरी केली. या कार्यकाळात ते मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक देखील होते. या प्रकल्पासह कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य यांच्या विकासात त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. मराठी विश्वकोशाने दिलेल्या माहितीनुसार चितमपल्ली यांना तब्बल 18 भाषा येतात. वनाधिकारी म्हणून त्यांनी फक्त सरकारी नोकरी केली नाही, नोकरी करत असताना त्यांना समृद्ध निसर्गाचा सहवास लाभला. चितमपल्ली या सहवासात रमले. हा सर्व अनुभव त्यांनी पुस्तकांच्या रूपातून सर्व वाचकांसाठी खुला केला. पक्षी जाय दिगंतरा, जंगलांचं देणं, रानवाटा, शब्दांचं धन, रातवा, मृगपक्षीशास्त्र, घरट्यापलीकडे, पाखरमाया, निसर्ग वाचन, सुवर्ण गरुड, आपल्या भारतातील साप, आनंददायी बगळे, निळावंती, पक्षीकोश, चैत्रपालवी, केशराचा पाऊस, चकवा चांदण, एक वनोपनिषद, चित्रग्रीव, जंगलाची दुनिया, अँड इंट्रोडक्शन ऑफ मृगपक्षीशास्त्र ऑफ हंसदेव, नवे गाव बांधचे दिवस ही चितमपल्ली यांची महत्त्वाची पुस्तकं आहेत. पक्षीशास्त्रज्ञ आणि वन्यजीव अभ्यासक असलेल्या चितमपल्ली यांनी त्यांची जंगलांच्या आयुष्यातील अनुभव तसंच संशोधन हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे यासाठी ललित लेखनाचा मार्ग स्वीकारला. सोलापूरमध्ये झालेल्या 79व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. पक्षी जगतामधील योगदानाबद्दल चितमपल्ली यांचं नाव सर्वत्र आदराने घेतलं जातं. पक्ष्यांचं आयुष्य तसंच सौंदर्य त्यांनी त्यांच्या साहित्यामधून उलगडलं आहे. त्याचबरोबर त्यांनी पक्षीकोशाची निर्मिती देखील केली आहे. या पक्षीकोशात त्यांनी 450 पक्ष्यांची माहिती दिली आहे. तसंच ज्या पक्ष्यांची नावं मराठीमध्ये आढळत नाहीत त्यांचं नामकरण करत मराठी भाषेला समृद्ध केलं आहे. अद्भुत आणि अपरिचित अरण्य संस्कृतीसाठी आयुष्य वेचणाऱ्या, त्यामधील खजिना जगासमोर उलगडणाऱ्या मारुती चितमपल्लींना आज अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जातं.